निवडणूक आयोग ही स्वायत्त संस्था आहे की कुठल्या पक्षाच्या कार्यालयामध्ये बसून काही निर्णय होतात असं सर्वसामान्य माणसाला वाटावं अशी परिस्थिती आहे. बावीस तारखेला कोर्टानं निर्णय दिल्यानंतर एक तीस तारखेपर्यंत निवडणूक आयोग चोवीस नगरपालिकांच्या निवडणुका पुढे ढकलण्याची घोषणा करत नाही, तीस तारखेला करतं मतदानाच्या एक दिवस अगोदर. काल मतदान होतं दोन तारखेचं, दुपारी निवडणूक आयोग जाहीर करतो की आता तीन तारखेला मतमोजणी होणार नाही किंवा कोर्ट जाहीर करतं तीन तारखेला मतमोजणी होणार नाही तर एकवीस तारखेला होणार आहे. आणि म्हणून या लोकशाहीची, या निवडणुकांची थट्टा उडवण्याचं काम सत्ताधारी पक्ष आणि त्यांच्या ह्या नावाला असलेल्या स्वायत्त संस्था, ह्या नावाला यांची स्वतःची स्वायत्तता आता राहिलेली नाही. हे आता आयोग फायोग जे हे आहेत हे फक्त मला वाटतं कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करणारे लोक झालेले आहेत आणि म्हणून या सगळ्या गोष्टींची अशा पद्धतीनं वाताहत लागलेली आहे.